नमस्ते, मी प्राध्यापक राजेंद्र चंद्र गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमठे, केंद्र पारसोंड. केंद्र पारसोंडमधील उच्च प्राथमिक गटातील आमच्या स्टॉलचं नाव आहे इस्रो the pride of India. या स्टॉलमध्ये या विषयासंदर्भामध्ये मांडणी करण्यामागचा जो काही आमचा उद्देश आहे तो म्हणजे NEP 2020चा मसुदा. यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर आणि एकात्मीकरण. या मुद्द्याला हायलाईट करत असताना या मुद्द्यातील उद्दिष्ट लक्षात आम्ही घेतलेली आहेत. त्याचबरोबर या स्टॉल निर्मिती मागची आमची जी महत्त्वाची उद्दिष्ट आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास करणे. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास करत असतानाच सोबतच जी काही कुशाग्र बुद्धीची मुलं आहेत किंवा असामान्य बुद्धिमत्तेची मुलं आहेत त्यांच्याही एकंदरीत ज्या काही शैक्षणिक व्यवस्थेकडनं असणाऱ्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षांच्या बाबतीमध्ये विचार करणं, त्यासोबतच इन्स्पायर अवॉर्ड असेल, सायन्स एक्झिबिशन असेल, या घटकांमध्ये गुणात्मक वृद्धीसाठी प्रयत्न करणं, त्याचबरोबर विद्यार्थी, समाज आणि पालक यांना शैक्षणिक व्यवस्थेविषयी एक नवा दृष्टिकोन प्रदान करणं, यासारखी काही महत्त्वपूर्ण उद्दिष्टे आमची या स्टॉलच्या निर्मिती पाठीमागची आहे. या विषयाची निवड का केली तर त्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण की आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की अंतराळ संशोधनाचा जर विचार केला तर अंतराळ संशोधनामध्ये सध्या जगामध्ये जे काही महत्त्वाच्या संस्थांचं नाव घेतलं जात आहे त्यामध्ये अमेरिकेची नासा असेल, रशियाची रॉसकॉस्मॉस असेल, त्याचबरोबर जपानची संस्था असेल, चीनची संस्था असेल, सोबतच फ्रेंच संस्था. पण या संस्थांची नावं घेत असतानाच एक महत्त्वपूर्ण आणि गौरवानं, अभिमानानं नाव घ्यावं ते म्हणजे आपल्या इस्रोचं नाव. इस्रो अर्थात इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था. या संस्थेची स्थापना होण्यापाठीमागचा इतिहास खूप रंजक असा आहे. त्याविषयी थोडक्यात आपणास माहिती सांगतो. 1957मध्ये रशियाच्या रॉसकॉस्मॉस या अंतराळ संशोधन संस्थेतर्फे पहिल्यांदा स्पुटनिक हे यान अवकाशामध्ये सोडण्यात आलं आणि त्यानंतर त्याच कालखंडाचा जर विचार केला तर संपूर्ण जग हे दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं आणि ही दोन गटांमध्ये विभागणी असताना जी काही स्पर्धा लागली गेली त्यामध्ये नव्यानेच 1947मध्ये जे काही भारताला स्वातंत्र्य मिळालं, या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताची जी काही एकंदरीत स्वातंत्र्य प्राप्तीनंतरची प्राथमिक अवस्था होती त्याचा जर विचार केला तर गरिबी किंवा इतर जे काही खूप महत्त्वाचे प्रश्न होते. त्या महत्त्वाच्या प्रश्नांसोबतच भारताला सक्षम बनवायचं असेल, बळकट बनवायचं असेल किंवा आपलाही जागतिक स्तरावरती एक नवा ठसा उमटवायचा असेल तर आपलं कुठंतरी स्थान असावं. आणि याच दृष्टिकोनातून तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान असतील किंवा तेव्हाचे जे काही संशोधक असतील, या संशोधकांनी एकत्र येऊन 1962मध्ये इन्कोस्पार या संस्थेची स्थापना केली. पहिल्यांदा इन्कोस्पारची स्थापना झाल्यानंतर जे काही प्रक्षेपण स्थळ होतं, हे प्रक्षेपण स्थळ केरळमधील थुंबा इथं एका चर्चमध्ये सुरुवात केली गेली होती. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती मी आपणास काही सांगत नाही. याविषयी अधिकाधिक माहिती तुम्हाला इंटरनेटवरनं, यूट्यूब किंवा ग्रंथांमधनं ही माहिती मिळेलच. त्यासोबतच इन्कोस्पारची स्थापना झाल्यानंतर 1963मध्ये भारतीय बनावटीचं पहिलं यान म्हणजे अपाचे हे लॉन्च केलं गेलं. त्यानंतर मग भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक म्हणजे डॉक्टर विक्रम साराभाई यांचं जे काही लिडरशिप या संस्थेला लाभलं इन्कोस्पारला, त्याचीच फलश्रुती म्हणजे 1968च्या दरम्यान 15 ऑगस्ट 1968 रोजी या इन्कोस्पारचं रूपांतरण भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोमध्ये करण्यात आलं. या इस्रोच्या माध्यमातून ज्या काही वेगवेगळ्या महत्त्वाच्या अवकाश मोहिमा पार पाडल्या गेल्या त्यांच्याविषयी माहिती जाणून घेऊयातच, पण सोबतच इस्रोचे जे काही वेगवेगळे विभाग किंवा वेगवेगळ्या सहयोगी संघटना आहेत, त्यामध्ये इस्रोच्या प्रमुख 20 सहयोगी संघटना आहेत, त्या आम्ही या फ्लेक्सवरती दिलेल्या आहेत. त्यामध्ये UR Rao satellite centre पासून तर Indian Institute of Space Science and Technology म्हणजेच IIST Thiruvananthapuram ह्या महत्त्वाच्या घटक संस्था आहेत. त्याचबरोबर इस्रोच्या जे काही स्ट्रक्चर आहे एकंदरीत ते स्ट्रक्चर आपण इथं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथं इस्रोची जी काही सर्वसाधारण माहिती आहे, या सर्वसाधारण माहितीमध्ये बघत असाल तर इस्रोच्या वाटचालीतील महत्त्वाचे दगड म्हणजे इस्रोची जी काही आतापर्यंतची एकंदरीत वाटचाल झाली याच्यामध्ये PSLV असेल, GSLV, विकासयान, जीवाणूंचा शोध, एकाच वेळेस 2017मध्ये 104 उपग्रहांचं प्रक्षेपण असेल, नाविक प्रणाली किंवा इतर सहयोगी संस्था. इस्रोच्या आतापर्यंत ज्या काही प्रमुख महत्त्वाच्या मोहिमा झाल्या त्यामध्ये 1975मध्ये आर्यभट्ट उपग्रह हा सर्वप्रथम लॉन्च केला गेला. या उपग्रहाला आर्यभट्ट हेच नाव का दिलं त्या बाबतीतही आपल्याला इतिहास ठाऊकच. ज्या काही प्रमुख महत्त्वाच्या मोहिमा झाल्या त्यामध्ये 1975मध्ये आर्यभट्ट उपग्रह हा सर्वप्रथम लॉन्च केला गेला. या उपग्रहाला आर्यभट्ट हेच नाव का दिलं त्या बाबतीतही आपल्याला इतिहास ठाऊकच आहे. त्यानंतर चांद्रयान, मंगळयान, चांद्रयान 2, चांद्रयान 3, आदित्ययान या मोहिमा झालेल्या आहेत. आता भविष्यामधल्या मोहिमा म्हणजे शुक्रयान, गगनयान. त्याचबरोबर आपल्याला ठाऊक आहे की इस्रोतर्फे अद्यापही एकही अवकाशवीर अंतराळामध्ये पाठवण्यात आलेला नाही. पण या इस्रोचीच महत्वाची कामगिरी म्हणजे भारतीय विद्यार्थ्यांना अवकाश संशोधनामध्ये जो काही इंटरेस्ट निर्माण होतोय, त्या इंटरेस्टचीच फलश्रुती म्हणजे भारतातील तीन अंतराळवीर, त्यामध्ये राकेश शर्मा असेल, कल्पना चावला, सुनीता विल्यम्स. यापैकी कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स या नासातर्फे अंतराळामध्ये गेलेल्या होत्या, तर राकेश शर्मा हे रॉसकॉस्मॉस तर्फे गेलेले होते. एकंदरीत इस्रोचे जे काही चेअरमन, इस्रोची स्थापना सुरू झाल्यापासून डॉक्टर विक्रम साराभाई यांच्यापासून तर जे काही वेगवेगळे चेअरमन झाले, त्यामध्ये मागच्याच महिन्यामध्ये डॉक्टर व्ही नारायण हे चेअरमन या पदावरती विराजमान झालेले आहेत. यांच्याच योग, हे जे काही वेगवेगळे चेअरमन होऊन गेले, यांच्या योगदानामुळे इस्रोच्या कामगिरीमध्ये एक अभिमानास्पद कामगिरी भारताच्या बाबतीमध्ये झालेली आपल्याला दिसून येते. फक्त इथं पुरुष संशोधकच नाही, तर महिला संशोधकांचंही योगदान तेवढंच महत्वपूर्ण असलेलं आपल्याला दिसून येतंय. यामध्ये आम्हाला एक गोष्ट महत्वाची हायलाईट करावीशी वाटली, ती म्हणजे इस्रोमध्ये असणाऱ्या करिअरच्या संधी. आता इस्रो ही एकमेव घटक संस्था लक्षात न घेता इस्रोच्या ज्या काही वेगवेगळ्या उपघटक संस्था किंवा सुमारे 1000 कंपन्यांतर्फे इस्रोची जी काही मोहीम असते, त्या मोहिमेच्या बाबतीमध्ये काम केलं जातं. जवळजवळ 20,000 तंत्रज्ञ किंवा मजूर या लोकांचे हात त्या एका मोहिमेच्या पाठीमागे दडलेले असतात. मग फक्त संशोधकच नाही, तर मग साधारण स्वीपर पासून, त्याचबरोबर टेक्निशियन्स पासून किंवा नर्स, प्राध्यापक यासारख्या वेगवेगळ्या ज्या काही संधी आहेत इस्रो आणि तत्सम घटक संस्थांच्या बाबतीमध्ये, तेही आम्ही इथं दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर इथं आम्ही स्टॉलमध्ये चंद्रयान 3 ची प्रतिकृती इथं ठेवलेली आहे. त्याचबरोबर PSLV सोबतच इथं विक्रम लँडर, त्याचबरोबर रोव्हर, प्रज्ञान रोव्हर यासारख्या प्रतिकृती ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर सॅटेलाइटची प्रतिकृती कशी असते तीही आम्ही इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर इथंही त्या संबंधित तशा प्रतिकृती दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं आम्ही सेल्फी पॉईंट सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. एकंदरीत या स्टॉलची फलश्रुती म्हणजे जे काही आपल्या सातारा जिल्हा परिषदेतर्फे मागच्या वर्षी इस्रो संस्थेची जी काही शैक्षणिक सहल झालेली होती, ती शैक्षणिक सहल काही ठराविक विद्यार्थ्यांपुरतीच मर्यादित होती. पण आमच्या महाबळेश्वरच्या तळागाळातील ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या, दरीखोऱ्यांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांनाही या संस्थेविषयी थोडक्यात माहिती मिळावी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांनीही असेल, शिक्षकांनीही असेल, याविषयीचं अधिकाधिक सखोल ज्ञान प्राप्त करावे, या संदर्भामध्ये आम्ही इथनं त्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.